फार एक दोन दिवसात सर्वांना अटक स्ट्रॉंग कारवाई करण्याचा प्रयत्न करतोय स्वतः जातीनं लक्ष घालून.
पण ते आमच्या गावातच नका, म्हणजे ते वेगळं सोय
आणि एकदम स्ट्रॉंग गुन्हे दाखल केलेत मी सगळं.
हा, मला ती गावातलीच निघाली पाहिजे.
तुम्ही नका त्याच्यामध्ये जाऊ. तुम्ही कायदेशीर मार्ग अवलंबवा. तुमचं जर अतिक्रमण असेल कुठं त्याच्यासुद्धा कायदेशीर मार्ग अवलंबवा. त्याच्यासाठी मी 100% पोलीस प्रोटेक्शन देण्याचा SP साहेबांना
त्यांनी हाताने घरं जाळून आमच्यावर अॅट्रॉसिटी कशी काय होती?
काढायची.
ऐक ऐक, हा बोला बोला.
नाही, ग्रामपंचायत आम्ही ठराव घेतो, त्यांची घर ठेवायची नाही, ती आम्हाला हिंगळजवाडीत नको आहे ती. पुन्हा गावाला जाळून घेते ती कुठं आहे?
त्यांना थाणावं लागतं जे आणायला जाते त्यांना.
15 दिवसात त्यांचं नाही निघालं.
समोर या.
आम्ही आमचा विषय आम्ही कसं काढायचं
त्याचा ठराव घ्या आणि त्या अतिक्रमण काढण्यासाठी आपण 100% प्रयत्न करू.
सरपंच ह्याला सांगा सगळं काय लवकर कर म्हणा
ह्यांनी सांगायला लागले मी. अंगावर येतात मग. पाटील. अंगावरली स्वतःची इथं राजकारण आहे ना काय नाही, त्यांची माहिती ठेवायची, सगळं काढून टाकायचं त्यांचं, ठेवायचंच नाही यांचं. बस झाली नाटकं. घ्या ठरवून द्या की कशा लिहून द्या.
माझे नाव धनराज शिवाजी कानडे, राहणार हिंगळजवाडी. आमच्या गावामध्ये हिंगळजवाडीमध्ये रात्री 1च्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. तरी त्या घटनेमध्ये तानाजी भगवान मुळे यांचा आकस्मिक मृत्यू झालेला आहे.
मृत्यू कशामुळे झाला?
पारधी समाजाचे लोक त्यांच्या शेडवरती शेळ्या चोरी करण्यासाठी आले होते. त्या शेळी चोरी करून घेऊन जाताना ते उठले असताना शेडवरती झोपलेले होते. ते उठले असताना त्यांनी थोडा प्रतिकार केला असेल, तर ते प्रतिकार केल्यानंतर त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घातला आणि त्यांनी 5 शेळ्या घेऊन गेले. परत त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर गावातील नागरिक गोळा झाले आणि त्यामधील एक जण जागी स्पॉटवरती सापडलेला आहे.
बरं, त्याला पोलिसांनी घेतलं का ताब्यात?
त्यांना आता 4 जणांनी काहीतरी पोलिसांनी अटक केलेली आहे. डोकी पोलीस स्टेशनमध्ये ते सध्या आहेत तिथे आरोपी.
बरं, तुमच्या मागण्या काय आहेत मग आता?
आमच्या मागण्या, आमच्या गावातील जे पारधी रहिवासी आहेत त्यांचा तिथून त्यांनी काढून टाकावं शासनानं त्यांना. आणि आमच्या गावात वारंवार हे घटना घडत आहेत. ही चोरी, मारामारी, दारू विक्री ते पारधी समाजाचे लोक भरपूर प्रमाणात करत आहेत.